महायुतीतील जागा वाटपाचा तिढा सोडवण्यासाठी शिंदे फडणवीस आणि अजितदादांची रात्री उशिरा बैठक. जागा वाटपाच्या फॉर्म्युलासह उमेदवार निश्चितीवर खलबतं, प्रचार नीतीसुद्धा ठरली. पुण्यातील भुयारी मेट्रोचं आज पंतप्रधान मोदींच्या हस्ते ऑनलाईन लोकार्पण. शिवाजीनगर ते स्वारगेट धावणार मेट्रो. मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि अजितदादा करणार मेट्रोतून प्रवास. उद्धव ठाकरे आज Nagpur दौऱ्यावर. पूर्व विदर्भातील इच्छुक उमेदवारांची आणि पदाधिकाऱ्यांची घेणार बैठक. जाहीर सभेतून कार्यकर्त्यांना संबोधित करणार. शिवसेनेप्रमाणे आता मनोज जरांगे यांचाही दसरा मेळावा. नारायणगडावर मेळाव्यासाठी चाचपणी. जरांगे राजकीय भूमिका स्पष्ट करण्याची शक्यता. रोहित पवारांच्या कामात खोडा घालू नका, कारखाने उभे करायला अक्कल लागते. शरद पवारांनी भाजपा आमदार राम शिंदेंना सुनावलं. रोहित पवारांचं काम उत्तम, शरद पवारांकडून कौतुक. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता आज खात्यात जमा होणार. ऑगस्ट महिन्यात या आधीचे दोन हप्ते झाले होते जमा. Chandrapur मध्ये शिक्षिकेने सातवीच्या सोळा विद्यार्थिनींना केली मारहाण. Nagpur आत सुद्धा चौथीच्या विद्यार्थ्याला शिक्षिकेकडून मारहाण. शिक्षकांविरुद्ध तक्रार दाखल. नेपाळला पावसानं झोडपलं. काठमांडूमध्ये महापूर, एकशे बारा जणांचा मृत्यू, एकोणऐंशी जण बेपत्ता, अनेक ठिकाणी भूस्खलन.